बातम्या. आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कर्करोगावरच्या औषधांवरचा जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर 12 वरून 5% करण्याचा निर्णय काल झाला. नमकीन आणि इतर पदार्थांवर 18 टक्क्यांऐवजी 12% जीएसटी लादण्याचा निर्णय झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. जीएसटी परिषदेच्या नवी दिल्ली इथं झालेल्या बैठकीनंतर त्या बोलत होत्या. आरोग्य विम्यावर लादलेला 18% जीएसटी कमी करण्याच्या मागणीवर नोव्हेंबरमध्ये निर्णय घेतला जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. हा मुद्दा मंत्र्यांच्या समूहाकडे पाठवला आहे. त्यांना ऑक्टोबरपर्यंत शिफारसी सुचवायला सांगितल्याचं त्या म्हणाल्या. गणेशोत्सव आज घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं आगमन होणार आहे. घरोघरच्या विविध पद्धतीनुसार आज गौरीची स्थापना होईल. उद्या गौरी पूजन आणि परवा गौरी विसर्जन होईल. 3 दिवसांच्या या सोहळ्यात गौरी पूजनाचं सर्व साहित्य, नैवेद्यासाठी भाज्या आणि फळांसह विविध प्रकारच्या फुलांनी बाजारपेठा फुलून गेल्या आहे. राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची मोठी मुलगी भाग्यश्री आत्राम यांनी बंडखोरी करून येत्या 12 सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचं निश्चित केलं आहे. अहेरी इथं नव्यानेच उभारलेल्या एका सभागृहात त्या ज्येष्ठ नेते जयंत पाटील आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करतील. मृत्यूनंतर एका व्यक्तीनं केलेलं अवयवदान अनेकांसाठी आयुष्य देणारं ठरतं. त्यामुळे प्रत्येकानं अवयवदानाचा संकल्प घेऊन मरावे परी अवयवरूपी उरावे हे ब्रीद सार्थ अंगीकारावं, असं आवाहन केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती इथं आयोजित अवयवदान जनजागृती महाअभियान सोहळ्यात ते बोलत होते. अकोला जिल्ह्यात 16,000 नागरिकांनी अवयवदानाचा संकल्प केलाय. हा संकल्प एक विक्रम असून अकोला जिल्ह्याप्रमाणे देशभरातील नागरिकांनी अवयवदान करण्याचा संकल्प घेतल्यास गरजूंना त्याचा लाभ होईल, असं ते म्हणाले. नागपुरात रविवारी मध्यरात्रीनंतर ऑडी कारच्या चालकानं रामदासपेठ इथल्या सेंट्रल बाजार मार्गावर जवळपास 150 किलोमीटरच्या वेगानं कार चालवत दोन कार आणि एका दुचाकीला धडक दिली. त्यानंतर आरोपी तिथून फरार झाला. या प्रकरणातील कार भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाची आहे. सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलिसांनी कार चालक आणि आणखी एका व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. नागपुरात काल रात्री आणि आज पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. प्रचंड वाढलेल्या उकाड्यापासून पावसामुळे दिलासा मिळालाय. दरम्यान भंडारा जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. काल रात्रीपासून जिल्ह्यात सर्वत्र पावसाची संततधार सुरू असून वैनगंगा नदी दुथडी भरून वाहते आहे. त्यामुळे गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं गोसेखुर्द धरणाचे 33 पैकी 25 दरवाजे 0.5 मीटरनं उघडण्यात आले आहे. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर पावसाची संततधार अशीच कायम राहिली तर आणखी पाणी सोडण्यात येणार असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.